हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुख, शांती, समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमचे प्र हे असतील, इच्छा असतील त्या पूर्ण होई पूर्ण मी प्रार्थना करते. आणि गजानन प्रगट दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता बघा माझी पूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता पूजा वगैरे झालेली आहे गजानन महाराजांची. आणि आता छान मोदक वगैरे केलेले आहे.
तर पहिले आधी आदल्याच दिवशी मी रात्री पुरण शिजवून ठेवलेलं होतं आणि थोडे देवाचे भांडे वगैरे घासून घेतलेले होते. तर चला म्हटलं आता हा पण व्हिडिओ तुमच्यासोबत थोडा शेअर करावा म्हटलं. पुरण वगैरे आधीच शिजवून घेतलं होतं कारण दिवसावर खूप घाई होतात म्हणून. आणि मला म्हणजे पारायण पूर्ण करायचं होतं एकाच दिवसात, तर त्याच्यामुळे सकाळपासूनच पारायणला बसायचं होतं. तर म्हटलं हे कामं होणार नाही पुरण शिजवणं, कारण मोदक पुरणाचे असतात त्यामुळे पुरण पण शिजवावं लागतात आणि देवाचे भांडे पण खूप सारे होते, तर त्याला पण एक तास वगैरे कसंही म्हणजे घासेपर्यंत वगैरे जाते. त्याच्यामुळे म्हटलं तेवढाच आपला वेळ वाचून जाईल म्हणून मी हे तयारी आधीच करून ठेवलेली होती आदल्याच दिवशी. तर बघू शकता एवढेच पूर्ण भांडे वगैरे देवाचे घासून झालेले आहे. आणि आता मी डायरेक्ट आंघोळ वगैरे झाली की पूजेलाच बसणार आहे. आणि आंघोळ वगैरे झाली माझी पूर्ण. आता चला म्हटलं देवघर वगैरे पूर्ण साफ करून घेतलं, कारण त्यालाही किचनमध्ये असल्यामुळे मागेही सांगितलं होतं मी असं ऑइलीसारखं वगैरे चिकटपणा वगैरे लागतात त्याला, त्याच्यामुळे तर छान पुसून घेतलं देवघर, कारण पूर्णच साफसूफ करून पूजा वगैरे केली तर थोडंफार बरं वाटते. आणि मी चार वाजताच उठली होती, साडेचार वाजता. त्याच्यानंतर पूर्ण कामं वगैरे केली सकाळी, नंतर आंघोळ वगैरे गेली तर तोपर्यंत वेळ होऊनच गेला होता. आणि आठ वाजताच पूजा वगैरे पूजा वगैरे करायला बसली आणि साफसूफ झाल्यानंतर मग छान देवपूजा वगैरे करून घेतली. आणि सकाळी उठलं म्हणून ते पारायण तरी वाचणं झालं. आणि खूप मोठं पारायण नाही वाचत मी, मीडियमवाला आहे तेच वाचते, कारण की कमरेमुळे म्हणजे थोडंफार जे ऑपरेशन झालं आहे त्याच्यामुळे बसणं होत नाही जास्त म्हणून. तर हे माझं हरवर्षीचंच पारायण असते. आणि आमच्या इथे प्रग गजानन प्रगट दिवस असल्यामुळे तो पण कार्यक्रम होता. तर बघू शकता माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि अशी मांडलेली आहे मी पूजा पूजा पारायण वगैरे माझं पूर्ण वाचून झालेलं आहे. तर त्याला त्यालाच मला बारा वगैरे वाजून गेलेले होते. बाराच्या नंतर न मग बाकीचा मोठा कार्यक्रम चालू होणार होता, कारण स्वयंपाक वगैरे ते घरचा सगळा. तर खाली सर्वां मिळून आम्ही पूर्ण जण वर्गणी करून पा हे प्रगट दिनाचा कार्यक्रम खूप छान याच्यामध्ये साजरा करतो हरवर्षी. तर नेहमीप्रमाणे मला मग खाली पण कार्यक्रम क म्हणजे म थोडं करायला जायचं होतं. तर बघू शकता पूर्ण तयारी करत आहे आता. आणि सगळे आचारी वगैरे स्वयंपाकाला होते. आणि बघू शकता रांगोळी किती छान काढलेली आहे, फुलांचीच रांगोळी काढलेली आहे, झेंडूचे, शेवंतीच्या फुलांची. आणि पावलं वगैरे बघू शकता किती छान सुंदर रांगोळी दिसत आहे. आणि कशी जमली रांगोळी तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आता होईल कार्यक्रमाला सुरुवात. तर सजावट केलेलीच होती आम्ही. आणि इकडे आचार्यांचा स्वयंपाक वगैरे चालू झालेला आहे सर्व. आणि हा कार्यक्रम जेवणाचा संध्याकाळचाच होता त्याच्यामुळे. आणि ही आहे गजानन महाराजांचा फोटो आम्ही केलेला आणि सुंदर असं छान सजवलेला. बघा किती सुंदर सजवलं आहे. पण थोडं ते व्हाईट कलरचा लाईट असल्यामुळे सिरीज आहे त्याच्यामध्ये, तर थोडं वेगळं दिसत आहे, म्हणजे असं डार्क उजेड पडल्यासारखं व्यवस्थित दिसून नाही राहिलं, तेव्हा माझ्या ते लक्षात आलेलं नाही. आणि खाली पण एक गजानन महाराजाची मूर्त ठेवलेली होती आणि त्याची पण पूजा वगैरे केली होती. आणि सजावट अशी छान झाडा हिरव्यागार झाडांनी ठिंग केलेली, कारण की झाडं म्हटलं की खूप फ्रेश फ्रेश वाटते आणि शुभकाम म्हटल्यानंतर असं वातावरण असलं ना तर खूपच छान वाटते. तर अशी सजावट केलेली आणि कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमच्याच कमेंटमुळे कळते की व्हिडिओ जमला नाही जमला. तर छान छान कमेंट करा. आणि आता काल्याची तयारी करत आहे, काला वगैरे करायचा होता तर त्याच्यामुळे काल्याची तयारी चालू आहे. आणि हे आले होते माझ्याकडे पाहुणे, माझी आई वगैरे वहिनी वगैरे. तर आमच्या तयारी वगैरे झालेली आहे आता तया, कारण प्रत्येकाकडे पाहुणे वगैरे येतात कार्यक्रमाला, सर्वांनाच आम्ही बोलवत असतो. तर त्या पण आलेल्या आहे. तर आता आरती वगैरे व्हायची होती, आरती झाली झाल्यानंतर मग जेवण करायचे होते. तर चला आता आरतीची तयारी झाली होती, तयार आहे आम्ही आरतीला. तर आरती वगैरे होऊन गेली, मग आमची आता जेवणाची तयारी होती. आणि आता जेवणामध्ये काय काय मेनू बनवला बघा, जे दाखवत आहे तुम्हाला हे सगळं बनवलेलं आहे.
मठ्ठा आहे, आलूभात आहे, जिलेबी आहे, बुंदीचे लाडू आहे आणि झुणका भाकर पण आहे आणि सलाद वगैरे हे सगळं आम्ही जेवणामध्ये बनवलेलं होतं. आणि आता आरती वगैरे होऊन पूर्ण झालेली होती, आमचे जेवण वगैरे व्हायचे होते. आणि नंतर म्हटलं चला थोडंफार फोटो काढू. मग आम्ही पूर्ण ग्रुपने थोडेफार फोटो काढले तिथे छान. आणि एक कसं आपण कोणताही कार्यक्रम म्हटलं की आपली थोडीफार आठवण पाहिजे, कारण फोटो हेच आपल्याजवळ राहत असते. आणि हर वर्षी आम्ही असे फोटो काढून ठेवते, कारण आपल्याला म्हणजे एक एक वर्षाची आठवण म्हणा का काही असं थोडंफार, आणि फोटो हीच आठवण राहते आजकाल. म्हणजे हेच छान झालेलं आहे की फोटो आपल्याजवळ राहते म्हणून. आणि असं झाला होता मग आमचा कार्यक्रम. पाहुणे वगैरे सगळे निघून गेलेले होते आणि आम्हीच आता जेवण करायचं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.